घडलेला प्रकार आहे.
ठीक आहे, पकडा. चाळीस वर्ष मुंबईत राहतो बोलताय आणि marathi येत नाही.
ते त्यांना व्हिज्युअल देऊ दे बाजूला. ते अडकव तिथे, बांध तिथे वरती, चिटकव तिथे, चिटकवणार आहे.
काय लिहिलं वाचता येतं?
काय लिहिलंय?
माझी कंपनी महाराष्ट्रात आहे, इथे marathi
बांध तिकडे.
करते rajthackeray Thackeray, कृपया मला माफ करा.
ठीक आहे, परत होणार आहे ही गोष्ट.
नाही नाही होणार, नाही होणार.
कर ना बाबा. बाईक ठीक आहे, ठीक आहे, बस झालं, बस झालं, बस झालं, नको, बस झालं, एवढं पुष्कळ झालं. हे इतर सगळ्या कंपनींना आज समज जाणं गरजेचं आहे की भविष्यात असं केल्यानंतर ही परिस्थिती उद्भवू शकते.
ए छत्री पकड, छत्री वर घे. ते नाही पत्र ते नाही रे, खिचू नकोस ना ते.
रोज चाललंय प्रकार. I T कंपनीवाले पण असं जाहिराती काढतायत. काही पण झालेला आहे.
andheri police station काय आलंय, तो बंदोबस्त आहे ना, त्यांना इथे यायला लागला तिथे बंदोबस्त. पण मेन मेसेज जाणं गरजेचं तो
ठीक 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 ठीक. आली गोल्ड कंपनीतर्फे जी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती त्यात नो महाराष्ट्रीयन असं स्पष्टपणे त्यात लिहिण्यात आलं होतं आणि त्यानंतर मनसे आक्रमक झालेली बघायला मिळते आहे. एकीकडे माफीनामा लिहून घेतलाय, मात्र आता आपण बघतोय की या भिंतीवर जे आहे ते माझी कंपनी महाराष्ट्रात आहे, इथे marathi माणसाला प्राधान्य आहे. प्रसिद्ध झालेल्या जाहिरातीबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. राजसाहेब ठाकरे, कृपया मला माफ करा. आता असे असं बॅनर जे आहे ते या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत घेतलं नाही तर काय सांगाल, आज या ठिकाणी जे आहे ते बॅनर लावण्यात आलेलं आहे, कंपनीतर्फे काय नेमकं सांग?
मुळात कंपनीतर्फे त्यांनी माफीनामा तर ऑलरेडी दिला. आमचे पदाधिकारी या ठिकाणी आल्याच्या नंतर त्यांनी रिटर्न माफीनामा ऑलरेडी दिलेला आहे. परंतु ही समज आज या माध्यमातून आम्ही सगळ्या कंपन्यांना देतो, कारण हा प्रकार आपल्या महाराष्ट्रामध्ये आता सतत घडायला लागलेला आहे. कुठली I T company येते, गुजरातच्या कुठच्या प्लेसमेंटवाल्यांना ते सांगतात आणि त्यांना हायरिंग इथे करायचं असतं, पण त्यांना marathi लोक नको असतात. हा प्रकार MAHARASHTRA NAVNIRMAN SENA बिलकुल खपवून घेणार नाही, म्हणून हा मेसेज आज आम्ही सगळ्या कंपन्यांना देतोय.
याच्या माध्यमातून सगळ्यांनी लक्षात ठेवा की जर का अशी जाहिरात परत प्रसिद्ध झाली, मग कुठली पण आस्थापना असू दे, म्हणजे प्रोडक्शन मधली असू दे किंवा I T company असू दे, कोणी असू दे, तर मात्र त्या कंपनीच्या काचा फुटल्याशिवाय राहणार नाही. हा आज या कंपन्यांना आम्ही इशारा देतो.
पण या आधी देखील अशा संदर्भात अनेक घटना घडलेल्या बघायला मिळाल्या होत्या. त्या दरम्यानही मनसेनं आक्रमक भूमिका घेतलेली होती. मात्र ठोसपणे कुठल्याही गोष्टी ज्या आहेत त्या होताना बघायला मिळत नाहीयेत. तुम्हाला वाटतं सरकार दरबारी याच्या संदर्भात काही कारवाई व्हावी?
बघा, आपल्या आपलं मंत्रालय या गोष्टींसाठी काय करतात हे लोक. ऐंशी टक्के भूमिपुत्रांचा कायदा केला असं मागचे ते सुभाष देसाई मंत्री होते तेव्हापासून आतापर्यंत आपण ऐकतोय. कायद्याची अंमलबजावणी कुठे आहे? आम्हाला आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कंपन्यांमध्ये जाऊन पत्र द्यावं लागतं, निवेदन द्यावं लागतं की बाबा तुमच्याकडे ऐंशी टक्के भूमिपुत्रांना घ्या. आता आमच्या कार्यालयामध्ये लोक आली होती दादरला, त्या त्या लोकांचं म्हणणं आहे की आमच्या कंपन्या बंद होत चालल्यात, नवी मुंबईसारख्या ठिकाणी असा प्रकार घडतोय आणि सगळे परप्रांतीय भरले जात आहेत. हा प्रकार कसा थांबवता येणार? तर शासनाचं याच्यावरती लक्ष असणं गरजेचं होतं. आणि म्हणूनच आजच सकाळी साहेबांनी जो आम्हाला संकल्प दिलाय, आता MAHARASHTRA NAVNIRMAN SENA सत्तेत जाणार आणि मग याची अंमलबजावणी करून घेणार.
आज तुम्ही एक महत्वाची गोष्ट देखील सांगितली आहे. तुम्ही असं देखील म्हटलेलं आहे की या कंपनीमध्ये म्हणजे आर्य गोल्ड कंपनीमध्ये marathi माणसं आधी कामाला होती.
हो बघा, पूर्वी काही दिवसांपूर्वी यांची एक तक्रार आमच्याकडे आली होती, त्या कामगारांना त्यांचं वेतन मिळालं नव्हतं. त्यावेळेला जेव्हा आम्ही माहिती घेतली तर आपली marathi मुलं आतमध्ये काम करत होती. यांच्या मॅनेजर पण मला वाटतं महाराष्ट्रीयनच आहेत, आता मला वाटतं राजजींना देखील त्या भेटल्या. परंतु तरी सुद्धा आजची जी परिस्थिती ती वेगळी आहे. आज बंगाली कामगार या ठिकाणी काम करतायत, याची सगळी माहिती आता आम्ही घेणारच आहोत. रीतसर कामगार आयुक्ताच्या माध्यमातून देखील आम्ही माहिती घेणार आहोत. परंतु कुठेतरी हे मुद्दाम केलेला प्रकार होता. तो म्हणतो अनावधाने झालाय, पण हे अनावधाने झालेला प्रकार नाहीये. त्यांना त्या बंगाल्यांना आणि त्या सगळ्यांना मॅनेज करायला परप्रांतीय मॅनेजर हवा होता, हे यातलं सत्य आहे.
पण नेहमी अशा मुद्द्यांसाठी मैदानावर उतरावं लागतं, काही कायदेशीर कारवाई अपेक्षित आहे.
शंभर टक्के आपल्याकडे कायदा आहे. भूमिपुत्र ऐंशी टक्के घेतले पाहिजे हे तुम्ही मंत्रालयामध्ये प्रस्ताव पास करून घेतलेला आहे, पण त्याची अंमलबजावणी कुठेतरी शासनाने जी करायला पाहिजे ते आपण करत नाही आहोत. परंतु महाराष्ट्र सैनिक या गोष्टीसाठी सदैव तत्पर असेल. ज्या ज्या ठिकाणी असा प्रकार घडेल त्या त्या ठिकाणी आम्ही राजसाहेबांच्या आदेशाची वाट न पाहता उतरू.
आपण बघतोय की या ठिकाणी खरं तर आर्य गोल्ड या संदर्भातली ही बातमी जी आहे ती साम टीव्हीने दाखवली होती आणि त्यानंतर मनसे आक्रमक झालं असल्याचं या ठिकाणी दिसून आलेलं आहे. आणि आता कंपनीच्या एकूणच जे पदाधिकारी आहेत त्यांच्याकडून त्यांच्या मार्फत जे आहे ते हे बॅनर या ठिकाणी जे आहे ते लावण्यात आलेलं आहे आणि माफी जी आहे ती जाहीर पद्धतीनं या ठिकाणी जी आहे ती फ्लॅक्सच्या माध्यमातून लावण्यात आली असल्याचं देखील दिसून आलेलं आहे. कॅमेरा पर्सन गणेश कारणे वैदेही काणेकर, साम टीव्ही न्यूज, mumbai.